नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शहापूर येथे गंभीर हत्याकांडाचा अवघ्या 4 तासात छडा, आरोपीला अटक. दिनांक 13 रोजी शहापूर येथील म्हसोबा मंदिर परिसरात झालेल्या गंभीर हत्याकांडाचा अवघ्या 4 तासात छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली असून त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. दिनांक 13 जून रोजी सायंकाळीच्या सुमारास शहापूर येथील लोटस पार्क कमानीजवळ रस्त्यावर गणेश रमेश पाटील या तरुणावर धारदार कोयत्याने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात त्याच्या डोक्याला, तोंडाला व मानेवर गंभीर जखमा होऊन त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृताचे काका नामदेव गणपती चव्हाण, राहणार मौजे आगर, तालुका शिरोळ यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी अभिषेक सुकुमार मस्के, वय 18, राहणार मौजे आगर, तालुका शिरोळ, मृत गणेश पाटील याचा परिचित असून दोघे पूर्वी एकाच परिसरात राहत होते. 2 वर्षापूर्वी झालेल्या वादाचा राग मनात ठेवून आरोपीने ही घटना घडवून आणल्याचं समोर आलंय. पोलिसांनी तत्पर कारवाई करत गुन्हा घडल्यानंतर आरोपी फरार झाला होता. मात्र शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं मिळालेल्या माहितीनुसार शोध मोहीम राबवून अवघ्या 4 तासात आरोपीला ताब्यात घेतलं आणि अटक केली. गुन्ह्यात वापरलेले लोखंडी धारदार कोयता पोलिसांनी जप्त केला. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत असून उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, महावीर कुटे, किशोरी साबळे तसेच गुन्हे शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, अर्जुन फातले, रोहित डावळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, सतीश कुमार यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांचं मार्गदर्शन लाभलं. पुढील तपास शहापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.